या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपे नमस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. देवी सर्वभूतेषु शक्तिरूपे संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. या देवी सर्व प्राणीमात्रांवर शक्तिरूपेने वास करत असते, तिला माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. 3 ऑक्टोंबर ते 11 ऑक्टोंबर आपल्याला महिलांना कुलदेवीची आपल्याला जागरण शारदीय नवरात्री सुरू होणार आहे. टोटल 9 दिवस असणार आहे. 10व्या दिवशी दसरा आहे. 12 ऑक्टोंबरला दसरा आहे. शारदीय नवरात्री उत्सवाला आपल्याला आई देवी भगवतीची देवी रूपेची नावाची रूपेची सेवा करायची आहे. शारदीय नवरात्री म्हटलं की संपूर्ण घरात आनंदाचं वातावरण असते, स्त्री शक्तीची जागरण असते. नवरात्र उत्सवमध्ये जे काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये येतं घटस्थापना, कन्यापूजन, देवीची ओटी, हवन, दसरा. या 9 दिवसाची कालावधीमध्ये आई भगवतीची सेवा करायची असते, उपासना करायची असते. 9 दिवसाच्या कालावधीमध्ये उपासना करायची असते, आई देवीची सेवा करायची असते, ध्यान करायचं असतं, चांगले कर्म करायचे असतात. आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी हे नवरात्र उत्सव खूप महत्त्वाचं मानलं जातं. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र, गुप्त नवरात्र. गुप्त नवरात्र कोणी करतं तर कोणी नाही. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र अतिशय महत्त्व मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये या चैत्र नवरात्रीचे 9 दिवसामध्ये आपण आपल्या घरामध्ये काय नियम पाळायचे असतात, या चुका आहेत ते आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत, त्याबद्दलची माहिती घेणार आहोत. 3 ऑक्टोंबरला पहिली माळ आहे. आपल्याला माहिती आहे नवरात्रीची 9 दिवसामध्ये रोज एक एक माळी असतात. कधी कधी असं होतं की तिसरी आणि चौथी एकत्र येते किंवा चौथी आणि पाचवी एकत्र येते. त्या संदर्भात आपण नंतर बघणार आहोत. तर आता आपण नियमाबद्दल बोलूया. सगळ्यात आधी महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही घटस्थापन करत असाल तर तुम्ही टाक असणे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला टाक करायचा असेल तर पितृपक्षामध्ये तुम्ही टाक बनवायला टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला घटस्थापनेपर्यंत कुलदेवीची टाक मिळून जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती आहे का? तुम्ही कुलदेवीची जी सेवा करत आहात ती खरीच तुम्ही कुलदेवीची व्यवस्थित सेवा करत आहात का? खरंच कुलदेवीची सेवा न होता दुसऱ्याच देवीची सेवा होत आहे, हे आधी आपल्याला बघायचं आहे. हे महत्त्वाचं आहे. तुम्ही घटस्थापन करा या नका करू, अखंड दिवा लावू शकता, मंगल कलश स्थापन करू शकता, देवीची ओटी भरू शकता, कन्यापूजन करू शकता, विधवा किंवा सुवासिनी किंवा सवासणी कुठेही भेदभाव कोणी करायचा नाही आहे. मग तुम्ही सवासणी असो किंवा विधवा असो, तुम्ही एक स्त्री आहात, तुम्ही शेवटपर्यंत सवासणीच असणार आहात. आपल्याला नवरात्रीमध्ये आई देवीची सेवा करायची आहे. कुठलेही नियम नाही आहेत. सवासणी असो किंवा विधवा असो, आपल्याला सगळ्यांना सेवा करू शकता. भले तुम्ही घटस्थापन नाही करत, तुम्ही अखंड दिवा लावू शकता. ज्या सेवा सांगणार आहे ते तुम्ही करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. आपल्या महिलांना आवडतीचा विषय दुर्गा सप्तशती पाठ आहे. आता नवरात्रीमध्ये मांसाहार वर्ज्य. आपल्या आई भगवतीचे सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. बघा, आपण घटस्थापनेच्या आधी सगळं घर स्वच्छ करत असतो, कारण असं असतं की आई भगवती सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, म्हणून तिच्या स्वागतासाठी कुठलीही वाईट गोष्टी घडणार नाही. त्याचे पालन करायचं आहे तुम्हाला. घरातली कुलस्त्रीच्या हातात सगळं असतं. काही गोष्टी पटत नाहीत तर तुम्ही त्रास होतो, पण परीक्षेचा काळ असतो, त्याच्यासाठी आपल्याला पालन करायचे असते. मद्यपान, मांसाहार, धूम्रपान तुम्ही तुमच्या पतीला कडक शब्दात सांगायचं आहे. तुम्ही सेवा करत आहात ते तुम्ही तुमच्या घरासाठी करत आहात, स्वतःसाठी नाही करत आहे. जे आपण करत असतो ते मुलाबाळासाठी आणि घरासाठी करत असतो. संपूर्ण घरासाठी हे नियम असणार आहेत. ब्रह्मचर्य पालन तुम्हाला करायचं आहे. ताई, आम्ही घटस्थापन करत नाही, आम्ही अखंड दिवा लावणार आहोत, आम्ही बाळासाठी प्रयत्न करत आहोत, तरीसुद्धा तुम्ही 9 दिवस ब्रह्मचर्य पालन करायचं हे महत्त्वाचं आहे. तिसरं येतं ते तुम्ही देवाचा टाक करणं महत्त्वाचं आहे. आमच्याकडे टाक नाही आहेत, आम्ही सुपारीवर घटस्थापन करू शकतो का? आमची सासूबाई वेगळ्या राहत आहेत, मी पण घटस्थापन करू शकतो का? तुमच्याकडे 2 टाक असतील, जर तुमच्याकडे 2 टाक असतील तर दुसरे तुमच्याकडे असणार आहे तर ते तुमच्या म्हणजे सासूकडे जेव्हा 2 मुलं असतील तेव्हा त्यांच्याकडे एक टाक असेल आणि तुमच्याकडे जो असेल म्हणजे लहान मोठं कोण असेल त्याच्या ह्याच्यावर आहे. तर आपण जर लहान असू तर आपल्याला नवीन टाक करायचा आहे आणि जे मोठे असतील टाक त्यांच्याकडे असतील तर तुम्ही नवीन करायचे आहेत. जरी तुम्हाला जुने भेटले तरी तुम्ही घटस्थापन सेवा करू शकता. तुम्ही एकोणत एक असाल तर तुम्ही करू शकणार नाही. तुमच्याकडे जर टाक नसेल तर तुम्ही अखंड दिवा नामस्मरण करू शकता. जे काही सेवा सांगणार आहे ती तुम्ही करू शकता. 2 ठिकाणी घटस्थापन करता येत नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घटस्थापनेला सगळे देव ठेवले जातात. मला सांगायचं आहे, देवी घटे बसवतात, खंडेराव घट बसवतात का? सगळे देव बसवता. खंडेराव नवरात्री असते, चंपाषष्ठी जेव्हा खंडेराव नवरात्री असते तर आमच्या सासूबाई असंच केलं जातं. ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, ते पाळायचं आहे.
तुमच्या हातात आहे. देव घट बसवतात, बाकीचे देवाला आपण आंघोळच घालत नाही, घटस्थापना करत आहोत. तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करत आहात, बाकीच्या देवांनी काय केलं आहे? गणपती बाप्पा असो, बाळकृष्ण असो, भगवान शंकर यांचे नित्य नेमाने जशी आपण देवपूजा करतो त्या पद्धतीने आपल्याला देवपूजा करायची आहे. अशा कुठल्याच ग्रंथात किंवा कुठल्याच शास्त्रात सांगितलं नाही आहे. 9 दिवस जसं आपण 9 दिवस दोष लागून घेता केलेली सेवा, केलेलं पारायण सगळे वाया जाणार आहे. घटस्थापना केली आहे तरी बाकीचे विधिवत दररोज पूजा करायची आहे. जसं तुम्ही करता त्याच्याच पद्धतीने तुम्हाला करायची आहे. हे नियम खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच महिला अशा करत असतात, नवरात्रीमध्ये देवाची आंघोळ घालतच नाहीत, पूजा करतच नाही, तर हे चुकीचं आहे. हे नियम पाळायचा आहे. या नवरात्रीमध्ये दाढी करणं, नखं कापणं, केस कापणं होणार नाही. उपासना करायची आहे तर जिचा उपवास आहे तिनेच नियम पाळायचा आहे का, तर असं नाही. सगळ्यांनी घरात नियम पाळायचे आहेत. उपवास म्हटलं की प्रेग्नेंट महिला बोलतात की मी 5वा महिना आहे, 3रा महिना आहे किंवा 7वा महिना आहे, तर मी उपवास करू का? तर एक वर्षभर लांब ठेवलं तरी देव तुम्हाला काही शिक्षा देणार नाही आहे. देवाला पण चालणार नाही आहे. तुमच्या शरीराला त्याग करून, तुमच्या बाळाला त्रास देऊन सेवा करायला, व्रतवैकल्य करायला. उपवास 2 पद्धतीचा असतो. संपूर्ण 9 दिवस उपवास करायचा असतो. काही ठिकाणी नवमीला उपवास सोडतात तर काही ठिकाणी दशमीला उपवास सोडतात. पहिला दिवस म्हणजे पहिल्या दिवशी उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास सोडणार आहे. तसंच अष्टमीला उपवास धरायचा असतो आणि तो नवमीला सोडायचा असतो. तर काही ठिकाणी नवमीला उपवास धरायचा आहे आणि दशमीला उपवास सोडतात. काही ठिकाणी बघा, जेव्हा आपण घट हलवतो तेव्हा आपण उपवास सोडतो. तर प्रत्येक गावाची, प्रत्येक समाजाची वेगवेगळी पद्धत असते, रूढी परंपरा वेगवेगळी असते. पालन करायचा प्रयत्न करतात. तर उपवास घरातल्या मी विधवा आहे, मी उपवास धरू का? तर विधवा असो नाहीतर सुवासिनी असो, तुम्ही विधवा आहात तर तुम्ही उपवास धरायचा आहे, सेवा करायची आहे. 9 दिवसामध्ये आपल्याला परीक्षेचा काळ असतो, आपण उपवास करत असतो, तर आपण भगर म्हणजे तुम्हाला जे जमेल असत आपल्याला उपवास करायचा आहे. तर 8 दिवसामध्ये काही नियम पाळायचे असतात. कटकट होणार नाही, शिवागाळ होणार नाही.
दिवसामध्ये आपल्याला परीक्षेचा काळ असतो, तर आपल्याला उपवास करायचा आहे. तुम्ही भगर खाऊ शकता, तुम्हाला जे जमेल त्या तुम्ही खायचं आहे. त्याचप्रमाणे 8 दिवस आपल्याला 8 दिवसामध्ये काही नियम पाळायचे असतात. कटकट होणार नाही, शिव्यागाळ होणार नाही, अदळपट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जेव्हा तुमच्या घरातील लक्ष्मी आनंदी असते ना, तेव्हा माता लक्ष्मी अखंड वास करत असते. जेव्हा तुमच्या घरात लक्ष्मी आनंदी असते ना, तेव्हा माता लक्ष्मी अखंड वास करत असते. तुमच्या घरामध्ये सुवासनी बऱ्याच बिचारी म्हणजे दुर्गा सप्तही पाठ करत असते, सेवा करत असते आणि तुम्ही तिला शिव्यागाळी देत असता. तर काही घरामध्ये स्त्रियांना मारझोड करत असतात, अशा वेळी तुम्हाला देवी पावणार नाही आहे. कधी कधी सासू सुनेला त्रास देत आहे, तर सून सासूला त्रास देत आहे, तर माता लक्ष्मी कुठल्याच अष्टमी लक्ष्मी कुठलीच वास करत नाही. स्त्रियांनी आनंदी आहे तर ती आपल्यासाठी, तुमच्या घरातली स्त्री आनंदी आहे, ती आपल्यासाठी काहीतरी करत आहे, या गोष्टी आचरण करणं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. ती तुमच्या घरामध्ये येऊन 9 दिवसामध्ये 9 रूपाने आपल्या म्हणजे आपण वर्षभर बघत असतो प्रत्येक स्त्रियाचे वेगवेगळे वर्षभर बघत असतो प्रत्येक स्त्रियाचे 9 रूपे आहेत, 9 वेगवेगळ्या जाती आहेत, तर ते आपल्याला जाणवत असतात. जे खरे असतात त्यांना जाणवतं, काही नुसते चुका काढत असतात. तर काही ठिकाणी महिलांना उपवास करतात, तर काही काही महिला करत नाहीत, पण आपण पुरुष करत उपवास करत असतो. पण तुमच्याकडे जी प्रथा असेल उपवास करणे त्यांनी पाळायचं आहे. जे करणार नाही त्यांनी पण शांतता, शिव्यागाळ करणे, माराझोड करणे हे आपल्याला टाळायचं आहे आणि शांतता राखायची आहे. मासिक धर्माचा खूप मोठा प्रश्न आहे, नैसर्गिक आहे, देवाने दिलेली देणगी आहे, आपल्याला काहीच करू शकत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की घटस्थापनेच्या दिवशी तिसरा किंवा चौथा दिवस आहे, तर घटस्थापना आम्ही चौथ्या दिवशी करू शकतो का, दुर्गा सप्तशती पाठ करू शकतो का? तर महिलांना मी तुम्हाला हे सांगेल की 4 दिवस आपल्याला पाळायचं असतं. पाचव्या दिवशी तुम्ही घटस्थापना करू शकता, पण आधी मासिक धर्म जरी अधीमधी आला तर तुम्ही काय करू शकता, तर घटस्थापना तुम्ही अधीमधी मासिक धर्म आला तर आपल्याला घटाजवळ जायचं नाही आहे. 4 दिवस आपल्याला पाळायचं आहे. काही घट काही काही लोक घटाला खूप पाणी टाकत असतात, तर त्याला भुरं येतं. तर घटाला जेवढं लागेल तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, त्याने आपल्याला धान्य पण उगवत नाही. मासिक धर्माचे 4 दिवस आपल्याला पाळायचे आहेत. त्याचबरोबर दिव्याची काळजी घ्यायची आहे आणि माळी चढवायची आहेत. कोणाला तरी सांगून आपल्याला माळी चढवायची आहे, त्याची काळजी घ्यायची आहे, आरती करायची आहे. जर मुलीला आला जवळच्या बैला आला तर आम्ही एका म्हणजे तुम्ही त्यांना सेपरेट बसवू शकता. मुलीला किंवा जावईला आला तर त्यांना सेपरेट बसायचं आणि तुम्ही सेवा करायची आहे. ठिकाणी घटस्थापना करायची आहे की हात लागणार नाही. किचनमध्ये तर करूच नका. एखादे मासिक धर्म आला तर बिचारी स्वयंपाक करणार का ती घटाची काळजी घेणार? आपली जरी ती सावली पडली असेल तरी घटस्थापना एखाद्या सुरक्षित ठिकाणी ठेवावे. आपल्याला माहिती असतं की आपल्याला म्हणजे कधी मासिक धर्म येणार आहे, तर त्याच्या आधीच आपण काळजी घ्यायची आहे. त्याची पण अडचण नको आणि आपल्याला पण दोष लागायला नको, म्हणून एका सुरक्षित ठिकाणी आपल्याला घटस्थापना करायची आहे. आणि महिला गोळ्या खात असतात तर आपण गोळ्या खायच्या नाहीत, हे चुकीचं आहे. त्याचबरोबर जर आधीमध्ये सुतक किंवा विटळ आलं तर काय करणार? कोणत्या तरी गावात काहीतरी झालं आहे किंवा भावकीतलं कोणीतरी वारलं तर तुम्ही काय करायचं आहे? तर काही काही लोक घट उचलतात, तर ते घट उचलायचा नाही आहे. तुमच्या बाजूला कोणी जर राहत असेल तर त्यांना तुम्हाला दिव्याची काळजी घ्यायची आहे, म्हणजे दिव्यात तेल टाकायचं आहे, काजळी काढायची आहे. त्याचबरोबर जी आपण माळ घालत असतो, घटाला माळ घालत असतो, त्याची काळजी घ्यायची आहे. घटात थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, ते त्यांना सांगायचं आहे. तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. तर कोणाला तरी बोलवायचं आहे, कोणाला तरी येऊन देवीची मान सन्मान करायला सांगायचं आहे. या चुकी तर आवर्जून टाळायची आहे. आपण नवरात्रीमध्ये आई देवीची आईची सेवा करत असतो, कुलदेवीची सेवा करत आहोत, तर कोणाचे वाईट ऐकणे, कोणाला वाईट बोलणे हे सुद्धा वर्ज्य आहे. कोणाचे घरात म्हणजे वाईट काही भांडणं झाली असेल तर ते कान देऊन ऐकणे आणि किंवा वाईट बोलणे, चुकून जरी तुम्ही ऐकलं असेल तर ठीक आहे, पण तुम्ही जर कान देऊन ऐकत असाल तर हे चुकीचं आहे. अशाने आपल्याच घरामध्ये वाद होतात. तुमच्या या 8 दिवसामध्ये कुलदेवीची सेवा होईल, माझ्या बँक बॅलन्स वाढणार आहे, बाकी मला कोणाचं काही नको आहे. बँक बॅलन्स माझ्या पोरांसाठी, माझ्या नवऱ्यासाठी, माझ्या घरांसाठी कामाला येईल. वाईट बोलू नका, वाईट ऐकू नका. 9 दिवसात 9 प्रकारच्या साड्या घालत असता, तर देवीची उपासना करत असतात. काळं वर्ज्य आहे, काळं ब्लाऊज, काळी साडी आपल्याला कुठल्याही उपासना करत असताना काळं हे वर्ज्य आहे. त्याचप्रमाणे काही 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 लोकं चामड्याचे वापरत असतात, तर नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास करत असतात, त्या टायमाला चप्पल घालत नाही. तर काही लोकं चप्पल घालत आहेत, तर सेवा करताय तर चामड्याचं घालायचं नाही आहे. मग पुरुषांनी पण बेल्ट किंवा.
किंवा पॉकेट ते पण चामड्याचं असतं, तर ते पण आपल्याला वापरायचं नाही सेवा करताना. तुम्ही नंतर यूज केलं म्हणजे नंतर वापरला तरी चालेल. अशा प्रकारे बऱ्याच वेळी प्रश्न पडत आहेत. म्हणजे माझी मुलगी बाळातीन झालेली आहे, तर आपली मुलगी जी बाळातीन झालेली आहे तिचा जो विटाळ असतो तो त्यांना लागणार आहे, तुम्हाला नाही लागणार. तुम्ही घटस्थापन व्यवस्थित पद्धतीने करायचं आहे. बाळातीन रूम वेगळी असणार आहे आणि घटस्थापन आपण वेगळ्या ठिकाणी करणार आहोत. तर ताई आमची रूम छोटी आहे, तर तुम्ही ॲडजस्ट करायचा आहे आणि बाळातीन बाईला म्हणजे रूम वेगळी द्यायची आहे आणि आपण घटस्थापन वेगळी करायची आहे. तर बाळातीन बाई असेल त्या रूममध्ये घटस्थापन करायची नाही. आईवडिलांचे मुलीला विटळ लागत नाही, पण मुलीला आईवडिलांचं सूतक 3 दिवस ती माहेरचं असतं. तर घटस्थापन केलं आहे, तर तुम्ही नोकरी करत आहात म्हणजे दिवसभर कुलूप लावलं तरी हरकत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही गावी जाणार आहोत, आम्ही तर जायचं आहे. आमच्या घरात आई भगवती कुलस्वामी घरातच सेवा आचार करायचा आहे. या 9 दिवसामध्ये आपण सगळेच वाट बघत आहोत. घरात बसून सेवा करायची आहे. त्याचबरोबर घरात आपल्याला कुलूप लावून गेले तरी तुम्ही सकाळी आरती करून जाणार आहात, माळ चढवून जाणार आहात. अखंड दिवा लावलेला आहे तर त्याच्यामध्ये तेल टाकायचे आहे, काजळी काढायची आहे. या पद्धतीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही रोज त्याची काळजी घ्यायची आहे आणि नंतर तुम्ही गेला तरी चालेल. रोजीरोटी येणार आहे. संध्याकाळी तुम्ही आल्यानंतर कुलूप लावायचं नाही आहे. संध्याकाळी तुम्ही कुलूप लावायचं नाही आहे. मंदिरात जाणार आहात, आम्ही कुठल्या देवाला जाणार आहात, तर घरात कोणीतरी पाहिजे. संध्याकाळी ही काळजी घ्यायची आहे. आपल्या घरात देवीच आलेली असते, ही चूक टाळावी आहे. या गोष्टी तुम्ही संध्याकाळी कुठे जायचं नाही. तुम्ही दिवसभरात देवाला जाणार आहात किंवा कामाला जाणार आहात तरी चालेल, पण संध्याकाळी कोण ना कोण पाहिजे आहे. कारण सकाळी आपण आरती करणार आहोत, जे काही दिव्याला तेल टाकणार आहोत, त्याचप्रमाणे माळ घालणार आहोत. तर ह्या गोष्टीचं उल्लंघन लागत नाही, आपल्याला दोष लागतात. अखंड दिवा लावतो परंतु त्याच्यामध्ये लक्ष देत नाही. काही काही लोक अखंड दिवा लावत असतात आणि त्याच्याकडे लक्षच देत नाही. तर तुम्ही जर तुम्हाला जमत नसेल तर हे करू नका. तर तुम्ही हे नाही केलं तरी चालेल. कोणाचं पाहून जरी तुम्ही हे करत असाल तर हे चुकीचं आहे. घटस्थापन करायचं सोपं नाही आहे, नियम पाळायचे असतात. स्त्रियांना जागरण, आई भगवतीचे सेवा, कुलदेवीची सेवा ही आपल्याला करायची आहे. तर ते जागरण, आई भगवतीची सेवा, कुलदेवीची सेवा, ह्या सेवेला आपण बांधील असतो. कुलदेवीची कृपा आपल्यावर असते. तिचं घर गोकुळासारखं असतं. चटकन पावलाने देव प्रत्येक हाकेला धावून येणारी कुलदेवी, तिचा आदर मान सन्मान झालाच पाहिजे. तुम्ही अखंड दिवा लावा. आता घटस्थापना झाली तर आता मी जायला मोकळी झाली तर असं हे चुकीचं आहे. तुम्ही रात्रीच्या वेळी कुलूप लावून कुठे जायचं नाही आहे. जे काही तुम्ही करणार आहात, जे काही देवाचं सगळं झालं पाहिजे, नियम आहेत, देवाचे सगळे नियम आहेत, हे तुम्हाला पाळायला पाहिजेत. ह्या चुकी करू नका. आई भगवतीची सेवा आहे. छोट्या छोटी गोष्टी चुकी करू नका, नियम पाळा, चुकी होऊन देऊ नका. जरी झाल्या तरी याचे परिणाम भोगावेच लागतात. आई भगवती चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.